कुविख्यात गुंड nilesh घायवळवर धाराशिवमध्ये हल्ला झाल्याची घटना घडली. भूम तालुक्यातील अंद्रुड गावात ग्रामदैवत जगदंबा देवीच्या यात्रेनिमित्त भरलेल्या कुस्ती स्पर्धेत हा प्रकार घडला. एका तरुणानं भर मैदानात nilesh घायवळच्या कानशिलात लगावली. nilesh घायवळवर हल्ला करणाऱ्या तरुणाची संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा रंगली आहे. तो कोण आहे, तो करतो काय, याचा शोध घेतला जात आहे. नमस्कार मंडळी, आपण पाहतात विशेष खास. तर मंडळी, भूम तालुक्यातील अंद्रुड येथे यात्रेदरम्यान कुस्तीवेळी हा मारहाणीचा प्रकार घडला. यात्रेतील कुस्तीच्या स्पर्धेचे आयोजन कुविख्यात गुंड nilesh घायवळनं केलं होतं. घायवळ आखाड्यात पैलवानांशी भेट घेत असताना त्याच्यावर हल्ला करण्यात आला. हल्ला करणारा अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड गावचा पैलवान असल्याची माहिती समोर आलेली आहे. या घटनेनंतर घायवळच्या कार्यकर्त्यांनी त्या पैलवानाला जबर मारहाण केली. मात्र हल्ल्यानंतर हा तरुण घटनास्थळावरून पसार झालाय असंही समजतं. या हल्ल्यात कोणीही जखमी झालेलं नाही आहे. या प्रकरणी हल्ला करणाऱ्या तरुणाची ओळख पटली आहे. सागर मोहोळकर असं हल्ला करणाऱ्या तरुणाचं नाव आहे. हल्लेखोर हा अहिल्यानगर जिल्ह्यातील नान्नज गावचा रहिवासी आहे. nilesh घायवळ हा जत्रेतील कुस्तीच्या फडात पैलवानांचं अभिनंदन करायला आला होता. तेव्हा गर्दीतून वाट काढत सागर मोहोळकरनं nilesh घायवळवर हल्ला केला. आजवर गुंडानं तमुक एका माणसाला मारहाण केली असं ऐकलं असेल, पण एका साध्या माणसाने कुविख्यात गुंडाच्या श्रीमुखात लगावल्यानं याची चांगली चर्चा रंगली आहे. nilesh घायवळ हा पुण्यातील मोठा गुंड आहे. त्याच्या विरोधात 12 गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यांची नोंद आहे.